तुम्ही आता खड्ड्याचा विषय केला, खड्डे बुजवायला पैसे नाही, तर जो महत्वाचा महामार्ग आहे जिथं दररोज मोठी वाहतूक असते, त्या महामार्गाची म्हणजे मुंबई नाशिक महामार्गावर आता जोरदार चर्चा सुरू आहे. भुजबळ म्हणतायत, ते अजित पवार म्हणतायत, सगळेच जण त्या रस्त्यावर.
हे पहा, नाशिक मुंबई रस्ता असेल, त्याच्यानंतर चाकण तळेगाव शिक्रापूरकडून पुण्याला आपल्या मुंबईला जाणारा रस्ता असेल, संभाजीनगरहून पुण्याला जाणारा रस्ता असेल, संभाजीनगरहून जळगावला जाणारा रस्ता असेल, मुंबईहून कोकणाला जाणारा रस्ता असेल, आज काय स्थिती आहे रस्त्यांची? अरे अटल सेतूला भेगा पडल्या, 4 महिने झाले नाही, समृद्धीला वर्ष कंप्लीट झालं नाही, तो तुटला. हे राज्य झालं यांचं. आणि सांगतात 40-40 वर्ष लाईफ या रस्त्याचं. मग 40 वर्ष लाईफ आहे तर 4 महिने का टिकला नाही? समृद्धी मार्गाला का का भेगा पडल्या? मी परवा या संभाजीनगरहून वैजापूरला जात असताना 68 कोटी रुपयाचा रस्ता गारदच्या पुढे, बघा 4 महिने झाले नाही, पूर्ण खड्डे. म्हणजे सरकार आहे का नाही आहे की नुसतं गुत्तेदार लुटतात या महाराष्ट्राला, जनतेला, जनतेच्या पैशातून हे कामं होतात, पण नुसती लुटमार चालू या महाराष्ट्राची. आणि इकडे 1,500 रुपये द्यायचे, इकडे 2,000 रुपये द्यायचे शेतकऱ्याला, इकडे महिलांना 1,500 द्यायचे, आणि त्याच्यात सांगायचं वा वा महाराष्ट्र चालू आहे. मला वाटतं जनता या महाराष्ट्राची सुजाण आहे, सुजाण आहे. चांगल्या पद्धतीनं विधानसभेत धडा शिकवणार.